नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे लाईव्ह येणार होतो, पण काही टेक्निकल इश्यूमुळे ते आज पण मला लाईव्ह येता आलं नाही. रोज तुम्हाला शिक्षणाच्या संदर्भात माहिती देतो, तुमचे प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. असं बरंचसं काही आपण सामाजिक गोष्टी पण करत असतो. तुम्हाला आठवत असेल, कोल्हापूरचा जेव्हा पूर आला होता त्या काळामध्ये सुद्धा आपण युट्यूबच्या माध्यमातून तिथे जाऊन लाईव्ह पुण्यातल्या अनेक ठिकाणी पा पाऊस होता, इथल्या नद्या भरून वाहत होत्या, त्यावेळेस तिथे जाऊन सुद्धा आम्ही या युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह करून तिथे सांगितलं की जसं जमल तसं कोल्हापूरच्या त्या ठिकाणी मदत करा. तिथं जनावर जी बांधलेली होती तशीच ती मेली, सडली. नंतरच्या काळामध्ये ते जे काही रोगराई पसरली मित्रांनो, तिथल्या लोकांनी ते सहन केलं, त्या लोकांना अजूनही त्याच्यातून बाहेर निघालेलं नाही. हे एवढं मोठं संकट आजही ते पाऊस म्हटलं की तिथं भीतीचं वातावरण एक तयार होते. त्याच्यानंतर कोकणामधली परिस्थिती पाहिली, अनेक ठिकाणी आपण पाहतो, बाकीचे तर काही असं आसामसारखे राज्यांमध्ये ही परिस्थिती असते, पण आज सग जवळून परिस्थिती पाहिली, गावची परिस्थिती पाहिली आणि मला दुःख आहे, जेवण तर दूर, डोळ्यातलं पाणी हटत नाही मित्रांनो, जी अशी परिस्थिती वाईट आहे. हे सगळं गावातील परिस्थिती आहे जी घडलेली आहे. जे न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल की आमच्या कळमनुरी तालुक्यातील जे आमदार आहेत, डॅशिंग आमदार म्हणून आमच्या इकडे ओळखलं जातं, संतोष बांगर सर. जेव्हा पुण्यामध्ये कोणी भेटलं तर कुठले तुम्ही असं म्हटल्यानंतर आम्ही म्हणतो हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुका. हो का, ते तुम्ही संतोष बांगरच्या इकडचे का, ते का मतदारसंघ? तर तुम्ही बघा पुढची परिस्थिती काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. हे बघा इकडे जनावर वगैरे इथे कसे लोकांना, एवढंच नाही तर काही अडकलेले दोन चार दिवसाचं बाळ सुद्धा होतं त्याच्यामध्ये, तुम्ही पाहिलं असेल ते. हे बघा इथे बोट आहे, काही लोकांना वाटतं की बोट इथे का ठेवली, पण इथपर्यंत जाऊ शकत नाही, त्याचे कारण तुमच्या लक्षात येत असेल. काही अडकलं वगैरे किंवा काही गज वगैरे जनावराच्या एखादे ते रवलेले खुटे वगैरे असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते अडकून ही जी बोट आहे फाटली पण असती. पाणीच पाणी आहे, जिकडे पाहाल तिकडे पाणी आहे, कसंच याच्यामध्ये राहील काय. बघा तुम्हाला पा दिसतो पाऊ, पाणीच पाणी, जिकडे जाल तिकडे पाणी. इथे तो गोठा आहे जिथे मी दाखवलं तुम्हाला या साईडला, हे बघा.
हा प्रश्न आहे. तर लोकांना खायला भेटत नाही, त्यांचा प्रश्न आहे. आज राशन होतं घरातलं, सगळं भिजून गेलं, पाण्याने वाहून गेलं, काहीच नाही, कपडे घालण्यासाठी नाही, ते पण भिजून गेले, वाहून गेले, घरांनी पाणीच पाणी झालं, पांघरण नाहीत, झोपण्यासाठी जागा नाही, सगळं ओलं झालं, ओलं चिंब आहे सगळीकडे, काय करायचं, उभं राहण्यासाठी जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये काय करावं? ह्या या वयामध्ये काय ही परिस्थिती, ही गावची परिस्थिती आहे मित्रांनो. आपण माणूस म्हणून आपल्याला एक इथिक्स, ॲप्टिट्यूड आणि इंटिग्रिटी नावाचा जी एस फोरला एक विषय आहे, त्याच्यामध्ये ह्युमन व्हॅल्यूज, मोरल व्हॅल्यूज ह्या गोष्टी शिकवल्या जातात. आपल्याला काळीज आहे, आपण माणसं आहोत, मशीन नाही की आपल्याला पाझर फुटणारच नाही. तर हे काय दिवसभराचं दुःख आपल्याला हे दिसून जातं. हे जनावर दिसतात तुम्हाला,
झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला.
ही परिस्थिती पाहण्यासाठी पालकमंत्री लगेच तिथे होते.
सहारा तू काम
जर तुम्हाला जमत असेल तर मदतीला समोर या आणि हिंगोली जिल्ह्यामधले आजूबाजूचे जर आपले मित्रपरिवार असेल तर कृपया तुम्ही जा. मला जसा प्रयत्न होईल मी लवकरात लवकर मी पण रिटर्न जाण्याचा प्रयत्न करणार आहे गावी. आणि हे नेहमी आपण अशा कार्यामध्ये सक्रिय असतो, पुढे असतो, पुढाकार घेतो नेहमी. सांगण्याची किंवा बोलण्याची गरज नाही तुम्हाला. यूट्यूबला जसं मी कोल्हापूरचा असेल किंवा कोकणामधली परिस्थिती असेल, जेव्हा असं काहीतरी घडतं त्यावेळेस आपण या माध्यमातून सांगत असतो. जिथं तुम्हाला तुम्ही अनेक साऱ्या ठिकाणी मदत करता, खूप मोठ्या मोठ्या देणग्या देता, यांना गरज आहे हो तुमच्या एका देणगीची. एक छोटेसा तुम्ही जेव्हा एक मोठी पावती फाडता की नाही, मंदिरात जाऊन मोठीच्या मोठी गठ्ठी टाकता की देवा अशीच गठ्ठी माझ्याकडे येऊ दे रिटर्न, तुम्ही कधीतरी यांना पण द्या, देव तुम्हाला कधीच कमी करणार नाही. आपण म्हणतो ना की माणसात देव शोधणारा संत, असं बोलतात की माणसात शोधा. पंढरपूरच्या वारीमध्ये माणसात जाताना त्यांची सेवा करतात, डॉक्टर येतात, कोणी काही लोक पाया पाय चालल्यामुळं पाय सुचतात म्हणून त्यांची मालिशी करतात, काही लोक तो चपला नाहीत म्हणून चांभार चपल्या शिवून देतो. हे सगळं मोफत कशासाठी? तर जनसेवा, की त्याच्यामधून चांगलं माझं जे काही कार्य असेल ते वाटेवर, पण त्याच्यामधून काहीतरी मिळू दे माझ्या हातून, एवढं मी तुम्हाला एक विनंती करतो. आणि मित्रांनो, परत एकदा तुम्हाला सर्वांना हात जोडून हीच विनंती आहे, जर या लोकांना तुमच्याकडून मदत होत असेल तर तुम्ही मदत करा, तिथून तुम्ही मदत करा. माझ्याकडे यांच्याबद्दलच काही अपडेट नाही, जसं की मी तुम्हाला काहीतरी अकाउंट नंबर देईल किंवा मी त्यांच्याबद्दल काही बोलेल. तिथं जसं तुम्हाला काही भेटेल तसं तुम्ही मदत करा. तिकडे तुमच्याच्यानी कपडे असतील. कोल्हापूरला जेव्हा मी म्हटलं की कपड्याचा जेव्हा प्रश्न येत होता, लोकांनी फाटके कपडे पाठवली हो. एवढं विचित्र म्हणजे कसे विचार असू शकतात, एवढे विचित्र लोक आहेत समाजामध्ये. फाटके कपडे काय करायचे होते? कमीत कमी तुमच्याच्यानी चांगलं होत नाही तर कमीत कमी त्यांची अशी हेटाळणी तरी करू नका. परिस्थिती आज समोरच्यावर आहे, कधी तुमच्यावर उलटेल कळणार नाही. धन्यवाद.